नमस्कार, मी वास्तुविशारद बॅच नंबर 15चा विद्यार्थी सुशील जंगम, रत्नागिरी लांजा. काल आपल्याला आपल्या गुरुजींनी शिकवल्याप्रमाणे जमिनीचा शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या पाचही ज्ञानेंद्रियांद्वारे आपण परीक्षण करण्यासाठी आज व्हिडिओ करतोय. माझा पहिलाच व्हिडिओ आहे, काही चुकलं असेल तर माफ करा. वास्तुपरीक्षणासाठी मी घराच्या मागचा भाग निवडला आहे आणि या ठिकाणी आमची दोन घरं आहेत. हे एक दोन रूम बांधले आहेत, तिथे माझं योगा सेंटर आहे छोटंसं आणि हा घराच्या मागचा भाग आहे. पाहायला गेलं तर या घराच्या थोडंसं मागे, म्हणजे मागच्या साईडून नैऋत्य साईडला थोडासा उंचवटा आहे. हा दक्षिण भाग आहे. दक्षिण भागाला घराच्या बाहेरचा भाग आहे तो थोडासा खाली आहे आणि पुढे पाहायला गेलं तर पूर्वे साईडला, पूर्वेला थोडासा उतार आहे, पुन्हा उत्तरेला थोडासा चढाव आहे. या ठिकाणी जमिनीचे शब्द आपल्याला थोडं समजण्यासाठी अभ्यास करावा लागेलच, पण आता मी त्याची चव घेण्यासाठी माती घेतोय. मातीची चव ही थोडीशी बेचव असल्यासारखी आहे आणि इथे थोडी माती जी आहे त्या मातीमध्ये खडीचं प्रमाण आहे. जवळून दाखवतो. ही अशा प्रकारची खडी आहे मातीमध्ये. हे असे छोटे छोटे दगड जास्ती प्रमाणात आहेत. मातीचा स्पर्श हा खरखरीत आहे, सॉफ्ट माती नाही आहे. थोडंसं बॅक साईडला गेलं तर माती काळी आहे. त्या मातीचा रंग इथला थोडासा काळसर आहे. त्या मातीचा गंध सुद्धा अजून थोडा समजायला अभ्यास करावा लागेल मातीचा. काही चुकलं असेल तर क्षमा करा. धन्यवाद.